राहुल गांधी निघाले आरक्षण विरोधी. अमेरिकेत ते भाष्य करत राहुल गांधींनी स्वतःचा खरा चेहरा दाखवला. नेमकं घडले काय ते सविस्तर पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. सध्या देशात आरक्षणाचा मुद्दा गाजतोय. जातीनिहाय जनगणना आणि आरक्षण या मुद्द्यावर गेल्या काही दिवसात विरोधी पक्षनेते राहुल गांधी आक्रमक होताना दिसले. लोकसभेत बाबासाहेबांचं संविधान हातात घेऊन आरक्षण बचावचे ढोंग करत राहुल गांधींनी सर्वांच्या डोळ्यात धूळ फेकली. परंतु आज त्याच संविधानाने दिलेले आरक्षण संपवायच्या बाता ते करत आहेत. अमेरिका दौऱ्यात एका विद्यार्थ्याने विचारलेल्या प्रश्नावर उत्तर देताना काँग्रेस आरक्षण संपवायचा विचार करेल असं म्हणत राहुल गांधींनी स्वतःचा आणि काँग्रेसचा खरा चेहरा दाखवून दिलाय. बहुजन विरोधी राहुल गांधींचा खरा उद्देश हा आरक्षण संपवणे हाच आहे. यांच्या मनातले खरे विचार आता लपून राहिले नाहीत. संविधान विरोधी काँग्रेस सत्तेत आल्यास हे लोक ओबीसी, आदिवासी आणि दलित बांधवांचे आरक्षण संपवल्याशिवाय राहणार नाहीत. काँग्रेसचा इतिहासच आरक्षण विरोधी राहिलाय. मागासवर्गीयांना आरक्षण द्यायला नेहरू आणि इंदिरा गांधींनी कायम विरोध केला. 1985 साली आरक्षणाच्या नावाखाली बुद्ध लोकांना बढावा देणार नाही असं म्हणत राजीव गांधींनी बहुजनांचा अपमान केला. स्वतःच्या स्वार्थासाठी जाती जातींमध्ये भांडणं लावणारे राहुल गांधी आणि काँग्रेस हे कायमच SC, ST आणि ओबीसींच्या हिताच्या विरोधात राहिले आहेत. बहुजन बांधवांनो, या राहुल गांधींचा खरा चेहरा ओळखा. यावर आता तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.